करीत आहोत. सत्य घटनेवरून प्रेरित भारतातील पहिला देवविवाह.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, विशेष रेसिपी, कोकण ब्लॉग आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आहे भटकंती विशेष भाग, कारण आम्ही आलेलो आहोत चतुरंग प्रतिष्ठान पुरस्कृत सवाई एकांकिका स्पर्धा पाहायला. तर ही स्पर्धा पाहण्याची ओढ खरं माझ्याच एका शाळकरी मित्रांमुळे आम्हाला लागली आणि तो म्हणजे एक स्वतः लेखक आहे आणि डायरेक्टरसुद्धा आहे. तर ही स्पर्धा पाहण्याचं खरं माझं दुसरं वर्ष आहे. आम्ही शाळकरी मित्र नेहमीच अशा स्पर्धा नाटक पाहण्यासाठी एकत्र येत असतो, त्यामुळे या स्पर्धा बघणं आणि एन्जॉय करणं हा एक वेगळा आनंद आहे. तर यावेळी ही स्पर्धा होती माटुंगा येथील यशवंत नाट्यगृह येथे. तर ही स्पर्धा दरवर्षी 25 जानेवारीला रात्री सुरू होते आणि 26 जानेवारीच्या सकाळपर्यंत ही स्पर्धा चालते. तर एकांकिका म्हणजे 45 मिनिटाचं एक अंकी नाटक. सवाई एकांकिका स्पर्धेबद्दल कॉलेजच्या मुलांमध्ये खूप क्रेज आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये वर्षभराच्या कालावधीमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय एकांकिकामधून ज्या एकांकिका पहिल्या येतात अशा एकांकिकेची प्राथमिक फेरी केली जाते आणि त्यातून 7 एकांकिका निवडल्या जातात. त्यामुळे या एकांकिका स्पर्धेचा निकाल हा बेस्ट ऑफ the year किंवा बेस्ट ऑफ the state असा ठरतो. तर आम्ही पाहिलेली पहिली एकांकिका जी संहिता क्रिएशन्सची होती ती म्हणजे 14 इंचाचा वनवास. याचे लेखक होते रोहन आणि रोहित कोतेकर आणि केतन साळवी आणि याचं दिग्दर्शन केलेलं केतन साळवी यांनी. ही एकांकिका म्हणजे सध्याच्या घडामोडीवर, सत्यघटनेवर आधारित अशी ही कथा आहे. प्रभू रामाच्या अयोध्येतील नवीन मंदिर उभारणीकरता त्या भागातील एका भक्ताचे घर 14 इंचाने मंदिर आखाड्यात येत असल्याने ते घर तोडून ती जागा नवीन मंदिर उभारणीसाठी त्याने द्यावी असं जेव्हा त्याला सांगितलं जातं त्यावेळी तो निर्णय स्वीकारणं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न करणं आणि शेवटी काळजावर दगड ठेवून आपलं राहतं घर सोडण्याची जेव्हा त्याच्यावर वेळ येते, हे सर्व संदर्भ, ही परिस्थिती, त्यातून निर्माण होणाऱ्या त्याच्या भावना या खऱ्याखुऱ्या वाटाव्या असा अभिनय या कलाकारांनी केला आहे. त्यामुळे ही एकांकिका मनाला खूप स्पर्शून जाते.
14 इंचाचा वनवास पहिली एकांकिका होती आणि फार ज्वलंत विषयावरती होती आणि खूप सुंदर होती.
तर दुसरी एकांकिका होती मराठवाडा मित्रमंडळाचे वाणिज्य महाविद्यालय पुणे यांची सिनेमा ही एकांकिका. याचे लेखक होते श्रेयस जोशी, मंदार इंगळे आणि दिग्दर्शन केलं होतं अभिप्राय कामठे यांनी. बोलपटाचा काळ सुरू झाल्यावर एका रंगकर्मी कुटुंबातील मुलाला सिनेमा पाहण्याची लागलेली हुरहुर आणि तो पाहण्यासाठी त्याने आपल्या वडिलांकडे केलेला हट्ट, हा हट्ट पूर्ण करण्यासाठी असलेल्या वडिलांची धडपड, हा आटापिटा आणि त्यातून झालेला त्यांचा अपमान, शेवटी समजूतदारीमध्येच खराखुरा आनंद असतो हे त्यांच्याच मुलाने समजावून त्यांना सांगणं, यामध्ये वडील आणि मुलाचं भावविश्व रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे आणि यातूनच आयुष्य कसं जगलं पाहिजे याचा संदेश या नाटकामध्ये दिलेला आहे.
मिस करतोय ना सुशांत आणि मंगेश होता गेल्या वेळेस. फेरफटका मारायला जरा बाहेर आलेलो आहोत. रात्रीचे 11:20. तर दोन एकांकिका झालेल्या आहेत.
तर तिसरी आम्ही जी एकांकिका पाहिली होती त्याचं नाव होतं बॉईल शुद्ध शाकाहारी. हा एक वेगळाच विषय पण गमतीदार पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला होता आणि याचे लेखक आणि दिग्दर्शक होते विनोद रत्न. तर विठ्ठलाची निस्सीम भक्ती करणाऱ्या वारकरी कुटुंबाची कथा आहे आणि यातील या वृद्ध स्त्रीला, पूर्णपणे जी शाकाहारी आहे अशा स्त्रीला एक दिवस अंड खाण्याची इच्छा होते, पण जर अंड खाल्लं तर विठ्ठल दुरावेल अशी कुटुंबाला हिच्या भीतीसुद्धा असते. देवाची भक्ती एखाद्या भक्ताच्या इच्छेच्या आड आली तर माणसाला कळलेल्या माणूसरूपी देवाची गोष्ट या एकांकिकेत पाहायला मिळते. चांगल्या संसारातच देवाची भक्ती आहे हा वारकरी संप्रदायाचा संदेश या एकांकिकेमध्ये मांडण्याचा प्रयत्न आहे. यामधलं ध्वनी संयोजन, प्रकाश योजना अतिशय उत्तम होते, त्यामुळे ही एकांकिका जास्त लक्षात राहते. चौथी एकांकिका जी पाहिली तिचं नाव होतं चिनाब से रावी तक, क्राऊड नाट्यसंस्था आणि स्टोरिया प्रोडक्शन डोंबिवली. तर लेखक याचे होते प्राजक्त देशमुख आणि दिग्दर्शक होते संकेत पाटील आणि संदेश रणदिवे. गुलजार यांच्या रावी पार या कथेपासून प्रेरित होऊन या एकांकिकेची बांधणी करण्यात आली आहे. फाळणीच्या वेळी पाकिस्तानातून निघालेल्या शीख कुटुंबाची ही गोष्ट आहे. या कुटुंबातील जोडप्याला झालेल्या नवजात जुळ्यांपैकी एकाचा झालेला मृत्यू आणि त्याऐवजी जिवंत मुलाचं रावी नदीत केलेलं विसर्जन याभोवती या एकांकिकेचं कथानक फिरतं. या एकांकिकेत वापरले जाणारे हे सेट, प्रकाश योजना, ध्वनी संयोजन हे सर्व इतकं जबरदस्त साकारलेलं आहे की ही घटना डोळ्यासमोर उभी राहताना अंगावर अक्षरशः काटा येतो. अत्यंत संवेदनशील, भावूक अशी ही घटना आणि त्याची मांडणी आणि कलाकारांचा अभिनय अतिशय उत्कृष्ट आहे.
तर रात्री 2:30 वाजता आम्ही ब्रह्मपुरा ही एकांकिका पाहिली, जी महर्षी दयानंद महाविद्यालय परळ मुंबई येथली होती आणि याचे लेखक आणि दिग्दर्शक रोहित कोतेकर आणि रोहन कोतेकर हे होते. जग निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवाची मंदिरं तशी मोजकीच आणि त्याची उपासनासुद्धा दुर्मिळच. हाच संदर्भ लक्षात घेऊन एक संवेदनशील विषय मांडण्याचा प्रयत्न या एकांकिकेमध्ये केलेला आहे. जात नसलेलं एक गाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, खरी यामागची ही संकल्पना आहे. पण अशी फक्त संकल्पनाच होऊ शकते, पण असं जात नसलेलं गाव निर्माण होणं अशक्य आहे, ही खंतसुद्धा यामध्ये व्यक्त केलेली आहे. तर रात्री 3:30 वाजता आम्ही चहा आणि समोसाचा ब्रेक घेतला आणि पुढची एकांकिका पाहिली, जिचं नाव अविघ्नेया, लेखक मोहन बनसोडे आणि दिग्दर्शक विजय पाटील, सिडनॅम विद्यालय मुंबई यांची ही एकांकिका होती. डाऊन सिंड्रोम असलेली अनन्या तिचं साधंसुद्धा आयुष्य जगत असताना स्वावलंबी जगण्याचा प्रयत्न करत असते, पण सामान्य मुलीप्रमाणे तिलासुद्धा लागणारी लग्नाची ओढ आणि हवा असलेला बॉयफ्रेंड तिच्या आईवडिलांना प्रश्न निर्माण करतो. वडील म्हणून आपल्या अशा मुलीचं लग्न कसं होऊ शकतं आणि आई म्हणून त्या मुलीला पाठिंबा देणाऱ्या कुटुंबाची ही गोष्ट आहे. एका वेगळ्या विषयाकडे आपलं लक्ष वेधलं जातं. या सर्व कलाकारांचा अभिनय अतिशय खराखुरा वाटतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही एक सत्यकथा आहे, म्हणून ही एकांकिका जास्त लक्षात राहते. तर शेवटची आम्ही एकांकिका पाहिलं, तिचं नाव होतं सेक्स ओन हिल्स, तिसरी घंटा परेल मुंबई येथील आणि लेखक आणि दिग्दर्शक नचिकेत पवार हे होते. तर मुंबई नगरीच्या गर्दीत हरवलेलं स्वप्न आणि खाजगी आयुष्यात येणाऱ्या अडचणी यावर ही एकांकिका भाष्य करते. स्वतःचं आयुष्य जगण्यासाठी हवी असणारी मोकळीक आणि ती अनुभवण्यासाठी शोधलेला एक आडमार्ग स्वतःची स्वप्न पूर्ण करू शकतात यावर ही एकांकिका आहे. तर या सवाई एकांकिका स्पर्धेचे परीक्षक होते श्री केदार शिंदे, सौ मंगल केंकरे आणि श्री समीर पाटील.
छान महत्वाची ही ट्रॉफी. सवाई एकांकिका प्रथम, चिनाब से रावी तक, क्राऊड नाट्य संस्था आणि स्टोरी ऑफ प्रोडक्शन, डोंबिवली.
तर सवाई दिग्दर्शक संकेत पाटील, संदेश रणदिवे, चिनाब से रावी तक. प्रकाश योजनाकार आकाश पांचाळ, चिनाब से रावी तक. सवाई नेपथ्यकार देवाशिष भरवडे आणि राहुल इंगळे, चिनाब से रावी तक. सवाई अभिनेत्री ऋतुजा बोटे, बॉईल शुद्ध शाकाहारी. आणि प्रेक्षक पसंती एकांकिका अविघ्नेया. या एकांकिका तुम्हाला जर पाहायच्या असतील तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.